नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मोसंबी बागेला पहिल्याच समस्या काही कमी नाहीत, परंतु त्यातलीच एक मुख्य समस्या ती म्हणजे मोसंबी बाग पिवळी पडणे. बरेच शेतकरी असे आहेत की त्यांची मोसंबी बाग फक्त पिवळी पडते आणि त्याच्यानंतर ती मोसंबी बाग कव्हर करता करता जवळजवळ काही बागा ह्या उद्ध्वस्त झाल्या आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा जीव लागत नाही किंवा उत्पन्न हे व्यवस्थित न निघाल्यामुळं मोसंबी बाग ही शेतकरी मोडून टाकतात. मित्रांनो, तोच विषय घेऊन आपण आज आलेलो आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पिवळी पडलेली मोसंबी बाग होईल 100% हिरवीगार. या ठिकाणी 100% मोसंबी बाग आपली हिरवी झाली पाहिजे, याच्यासाठीच आपण आज हा विषय घेऊन आलेलो आहोत. कारण या ठिकाणी असं आहे की मोसंबी बागेला जीव लावता लावता 5 वर्ष जातात, त्याच्यानंतर कुठंतरी फळधारणा होते आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस खायचा टाइम येतो आणि आपलं नियोजन जर हुकलं तर त्याच्यानंतर 100% आपल्याला मोसंबी बाग काढावं सुद्धा लागू शकते. यासाठीच आपण जर व्यवस्थित नियोजन केलं आणि त्याच्यानंतर मोसंबी बाग हिरवीगार जर झाली आणि पिवळी पडलेली सुद्धा मोसंबी बाग हिरवीगार करता येते, तर याच ठिकाणी आपण हा विषय घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या कृषीगाथा A1 वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, एक लाईक जरूर देत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला उत्साह वाढतो. मित्रांनो, या ठिकाणी पिवळी पडलेली मोसंबी बाग होईल 100% नीट. नीट कशी करायची, पण त्याआधी आपण समजून घेऊ की मोसंबी बाग पिवळीच का पडते, कारण याच्या मागचे कारण समजल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टी टाळता येतील, जेणेकरून आपली मोसंबी बाग ही व्यवस्थित राहिली पाहिजे आणि पिवळी नाही पडली पाहिजे. व्यवस्थित मोसंबी बाग राहिली तर आपल्याला या सर्व गोष्टी करायची गरज पडणार नाही. चला मित्रांनो, या ठिकाणी पहिलं कारण आहे ते म्हणजे जास्त पाणी. या ठिकाणी जे पण शेतकरी वाजवीपेक्षा जास्त पाणी देतात तर या ठिकाणी मोसंबी बाग पिवळं पडायला हे मुख्य कारण होतं. ज्या वेळेला आपल्या मोसंबी बागेमध्ये आपल्याला वापस परिस्थिती हवी असते आणि त्याच नंतर मोसंबी बागेला वापस परिस्थिती न राहून देता कायमचं पाणी, कायमचं पाणी, आणि याला सर्वस्वी जबाबदार जवळजवळ बऱ्याच शेतकऱ्यांचं ठिबक आहे. ठिबक का आहे मित्रांनो, मी ठिबकच्या विरोधात नाही, ठिबक मोसंबी बागेला असणं गरजेचं आहे आणि त्याचमुळं मोसंबी बागा व्यवस्थित चालतात. परंतु वाजवीपेक्षा जर ठिबकचं पाणी जास्त झालं आणि एकाच ठिकाणी जर कंटिन्यू पाणी पडत असलं आणि त्याच ठिकाणी आपण पाणी देत पाणी देत पाणी देत लीच आउट होतो आणि वाजवीपेक्षा जास्त खाली पाणी जातं आणि ती वल ही वापसा परिस्थितीवर येत नाही किंवा तिथं कायमस्वरूपी वल राहिल्यामुळं या ठिकाणी मोसंबी बाग पिवळी पडायला कारणीभूत होते. मित्रांनो, हा अनुभव आहे, आपण जे पण करतो ते प्रात्यक्षिकपणे करतो, जेणेकरून आपण शेतकरी आहेत तर त्या हिशोबाने आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, ठिबक सिंचनचा वापर करताना व्यवस्थित करणं गरजेचं आहे. ठिबकचा वापर आपण ज्या वेळेला जमिनीचा जो पोत आहे किंवा जमीन आपली कशी आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला पाणी किती द्यायचंय, तर याच हिशोबाने जर वापर केला तर निश्चितच ही समस्या आपल्याला उद्भवणार नाही. दुसरं कारण जे आहे मित्रांनो ते म्हणजे खोडसड.
या ठिकाणी ज्या पण शेतकऱ्याच्या झाडांना खोडसड लागलेली आहे, खोडसड का लागते तर त्याचा कुठंतरी पाण्याचा संबंध आहे किंवा जे पण आपण नर्सरीमधून रोप आणतो त्याच्यानंतर त्या रोपांना जर तिथं डायबॅक ज्या वेळेला नर्सरीमध्ये कामं करतात त्यावेळेस खुरपा असेल, इळा असेल तर ते जर लागलं गेलं आणि ते रोप आपल्या शेतामध्ये आपण आणून जर लावलं तर त्या ठिकाणी बुरशीचा उपद्रव वाढतो आणि त्याच्यानंतर हळूहळू ही खोडसड होते. म्हणजे इथं डायबॅक हा मुख्य मुद्दा येतो आणि त्याच्यानंतर सुद्धा झाडं काडीवर येतात, कारण पुरेसा अन्नद्रव्य जे सालीतून पार्सल होत असतं किंवा ज्या पण झाडांचे वाहिन्या असतात तर त्या वाहिन्या कुठं बंद पडल्या जातात आणि झाडांना वर जो अन्नद्रव्याचा पुरवठा हवा असतो तर तो होत नाही आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली झाडं ही काडीवर येतात किंवा पिवळी पडतात. मित्रांनो, जे तिसरं कारण आहे ते म्हणजे झाडांच्या मुळांना ऑक्सिजन लेवल कमी पडते. मुळांना ऑक्सिजन लेवल जेवढी व्यवस्थित राहील तेवढं झाड हे वरती व्यवस्थित चालत असतं. ऑक्सिजन लेवल ही खूप महत्वाची असते, कारण सर्व कार्य परत फिरून फिरून तुम्ही म्हणता की मी तिथंच येतो. ज्या वेळेला जमिनीमध्ये जीवाणूचं कार्य खूप महत्वाचं आहे आणि त्याचमध्ये जोपर्यंत जीवाणू ऍक्टिव्ह आहे तोपर्यंत झाडांच्या मुळांना पूर्ण अन्नद्रव्याचा पुरवठा होत असतो. अन्यथा ज्या वेळेला जमिनीमध्ये ओल एकदम आपण ज्याला म्हणतो पचपच ओल म्हणतो तर त्या ठिकाणी जर जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ज्यावेळेस आपण पाणी देतो त्याच्यानंतर जवळजवळ 4 ते 5 दिवस जमिनीमधलं जीवाणूंचं कार्य हे थांबलेलं असतं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये ज्या वेळेला आपण जीवाणू जोपर्यंत ऍक्टिव्ह होत नाही किंवा वापसा परिस्थिती बागेमध्ये होत नाही तोपर्यंत झाडांच्या मुळांना अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होतो आणि त्याच्यानंतर आपल्या झाडाला जर तुम्ही सतत पाणी देत राहिले तर ते कार्य जीवाणूमार्फत कमी होतं आणि त्यामुळे सुद्धा आपले झाड हे पिवळे पडू शकतात. ऑक्सिजन लेवल खूप महत्वाची आहे मित्रांनो. या ठिकाणी ऑक्सिजन लेवल आता बऱ्याचशा बागेमध्ये आपण जातो त्यावेळेला आपल्या असं लक्षात येतं का काही झाडांच्या ज्या मुळांना आहे किंवा खोडाशेजारी तर भरपूर प्रमाणात मातीवर असते आणि ती माती सतत ओली होते आणि त्याच्यानंतर तिथं ते ठासू ठासू बसल्या जातं आणि जी माती ठासून मुळांच्या वर बसल्या जाते त्याच्यानंतर त्या मुळात तिथं जागेवर ब्लॉक होतात आणि ब्लॉक झाल्यानंतर त्या मुळा कार्य करत नाही किंवा त्यांना ऑक्सिजन लेवल हवा तिथपर्यंत पास होत नाही, कारण जमिनीमध्ये हवा जाणं खूप गरजेचं आहे आणि जोपर्यंत हवा जमिनीमध्ये जाते तोपर्यंत आपल्या झाडाचं कार्य एकदम व्यवस्थित असतं. तुम्हीच बघा, ज्या ठिकाणी वापसा परिस्थिती झटपट होते त्या ठिकाणी आपले झाडं एकदम चांगले असतात, परंतु ज्या ठिकाणी मुळांना किंवा वापसा होत नाही त्या जमिनीमध्ये झाडं ही पिवळी पडायला लागतात. म्हणजे तिथं जीवाणूंचं कार्य कुठेतरी कमी झालेलं असतं आणि वलीमध्ये सततच्या वलीमध्ये बुरशीचा उपद्रव हा वाढत असतो आणि वापसा परिस्थितीमध्ये जीवाणू कार्य व्यवस्थित करतात, त्याचबरोबर झाडांची मुळं सुद्धा फास्टमध्ये वाढत असतात. त्याच्यामुळं झाडांना वापसा परिस्थिती खूप महत्वाची आहे आणि जी ऑक्सिजन लेवल आहे ती पण जमिनीमध्ये व्यवस्थित असणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूयात की जास्त पाणी या ठिकाणी ठिबकचा वापर करा, परंतु एकदम व्यवस्थित करा जेणेकरून आपल्या जमिनीचा पोत बघून आणि सतत एकाच ठिकाणी ठिबक ही किती चालवायची हे आपल्या हातात आहे आणि त्याच्यानंतर खोडापासून ठिबक ही दूर असणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडांच्या मुळा ज्या ठिकाणी आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला हे ठिबक टाकायचे आणि सतत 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 काही शेतकरी एक एक दोन दोन तीन तीन गॅप सलग मोटर चालवतात, म्हणजे 8 1 8, 8 2 16, 8 24 घंटे, 24 घंटे जर मोटर एका ठिकाणी चालली तर मित्रांनो त्या ठिकाणी 100%च आपल्या झाडांच्या मुळा ह्या खराब झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो दुसरा आहे ते म्हणजे खोडसड. या ठिकाणी खोडसडीवर सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी इलाज करता येतो. ज्या ठिकाणी आपली खोडसड झालेली आहे किंवा खोडसडीमुळे आपले झाडे पिवळे पडायला लागलेले किंवा काडीवर यायला लागलेले, तर या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पर्याय असा करायचा आहे की ज्या ठिकाणी खोड सडलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला बाविस्टीन किंवा रेडोमिल गोल्ड, रेडोमिल या ठिकाणी रेडोमिल गोल्ड हे सुद्धा आपल्याला चांगलं कार्य करतं किंवा एलियट सुद्धा या ठिकाणी चांगलं कार्य करतं. एलियट या ठिकाणी एलियट, रेडोमिल किंवा बाविस्टीन यांनी आपण प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 2.5 ml घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्या झाडांना ड्रिचिंग करायचे आणि ते खोड पण पूर्णतः धुवून घ्यायचे. मित्रांनो डिंक वेगळा आणि खोडसड वेगळी याच्यामध्ये फरक आहे. तर त्या ठिकाणी धुवून घेतल्यास नंतर ते खोड रिकवर होण्याच्या मार्गावर सुरू होतं, म्हणजे त्या ठिकाणची बुरशी जी आहे ती गायब होती आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण ते खोडाला साल यायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर ते झाड पुन्हा एकदा व्यवस्थित व्हायला सुरुवात होते. मित्रांनो मुख्य मुद्दा खालचा आहे की ऑक्सिजन लेवल सुद्धा या ठिकाणी जर त्याने फरक नाही पडला तर आपल्याला त्या झाडाशेजारी दुसरं झाड बसवणं गरजेचं आहे. परंतु हे झाड सुद्धा खोडसडीनं जे झाड खराब झालेलं आहे तर ते सुद्धा झाड व्यवस्थित होतंय, परंतु त्याला स्टेटमेंट करणं गरजेचं आहे. गाईचं शेण आणि गोमूत्र याचा लेप लावायचा आहे. मित्रांनो शेण आणि गोमूत्र हे एकदम उपायकारक या ठिकाणी सल्ला आहे किंवा या ठिकाणी एकदम जबरदस्त रिझल्ट शेणाचे आणि गोमूत्राचे आहेत. तर त्या ठिकाणी हे लावू शकता किंवा त्याचबरोबर दुसरं म्हणजे बोर्डो पेस्ट लावू शकता आणि त्याच्यानंतर ती जागा धुवून घेणं हे गरजेचं आहे आणि त्या मुळांना सुद्धा ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. जास्त पाण्यामुळे सुद्धा आपली खोडसड होऊ शकते. आता मेन मुद्द्याकडे येऊया की मुळांना ऑक्सिजन लेवल ज्या ठिकाणी जास्त दाबानं ज्यावेळेस झाडाची लागवड होते मोसंबी बागाची तर त्यावेळेस जे रोपडे असतात तर त्याच्या ठिकाणी जास्त जर वजन देऊन दाब दिलेला असेल किंवा ज्या वेळेला शेतकरी त्याच्यामध्ये गहू किंवा कांदा पेरतात त्यावेळेला जे फडकीमध्ये माती जमा होते आणि ती झाडांच्या बुडांना लागते तर त्या ठिकाणी सततची ओल असते, ज्या फडक्या असतात कांद्याला पाडलेल्या किंवा गव्हाला तर ती माती झाडाच्या खोडाला जमा होते आणि परिणामी त्या मातीचा जो ढीग आहे तर तो मुळांवरती बसतो आणि आजूबाजूला जी सततची ओल आहे तर ती त्या ठिकाणी दबून राहते आणि त्याच्यानंतर कायमची ओल त्या झाडांच्या बुडा शेजारी असते आणि त्या ओलीमुळं खाली ऑक्सिजन लेवल पास होत नाही आणि नंतर एकदा झाडं पिवळी पडल्यास नंतर किमान त्याच्यामध्ये 1-2 वर्ष आपले निघून जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला झाडही आपली कायमस्वरूपी पिवळी पडलेली दिसतात. तर त्या ठिकाणी आपल्याला करायचंय जे झाडं पिवळी पडलेली आहेत तर त्या ठिकाणी हे झाड आहे आपण गृहीत धरू हे झाड आहे आणि या झाडाला आपल्याला मुख्यत्वे तर या ठिकाणी जो मातीचा ढिगल लागलेला आहे, आपण काही शेतकरी हुंडी लावतात किंवा काही शेतकरी या ठिकाणी माती वरमानं जमा झालेली असते, तर ह्या मुळा ज्या असतात तर या मुळा या ठिकाणी ब्लॉक होतात, म्हणजे याला ऑक्सिजन लेवल पोहोचत नाही. या ठिकाणी मातीचा थर असतो, तर ह्या मुळा जागेवरली जागेवर स्टॉप होतात. तर आपल्याला काय करायचंय की या झाडांना जशी जुनी पद्धत होती म्हणजे आपण टाचून घ्यायचो किंवा झाडांचे जे पूर्ण आळ आहे कुदळीच्या साहाय्याने म्हणा किंवा इतर काही वेगळ्या साहाय्याने म्हणा, आपण ते झाड पूर्णपणे टाचणी व्हायची झाडाची आणि त्याच्यानंतर जी हवा पास व्हायची तर ती जमिनीमध्ये आणि मुळांना भरपूर हवा भेटायची. परिणामी मुळांना म्हणण्यापेक्षा जीवाणू जे आतमध्ये कार्य करतात तर त्यांना भरपूर ऑक्सिजन लेवल भेटल्यामुळं त्यांचं कार्य इथं ऑटोमॅटिकली वाढलं जातं. या ठिकाणी कार्य त्यांचं वाढतं आणि त्यामुळं पूर्ण अन्नद्रव्याचा पुरवठा या ठिकाणी झाडांना जीवाणूच्या मार्फत होत असतो. तर या ठिकाणी जीवाणूच जर राहिले नाही तर साहजिक आहे की या ठिकाणी झाडांना अन्नद्रव्याचा पुरवठा होणार नाही. आणि त्याचबरोबर ही माती पहिले आपल्याला पूर्ण टाचून घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण ही माती मोकळी करू त्यावेळेस हवा ही आतमध्ये पास होईल आणि हवा ज्यावेळेस या ठिकाणी पास होईल, खाली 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 जशी पास होईल तर तसं तसं जीवाणूंचं कार्य वाढेल आणि ह्या मुळा जे आहेत तर त्या डेव्हलप व्हायला सुरुवात आहे आणि या मुळा खाली जास्त पांगताना आणि अन्नद्रव्याचा जो साठा आहे तर तो उचलायला सुरू करतात आणि त्याच्यानंतरच झाड आहे आपलं हळूहळू डेव्हलप होत राहील. मित्रांनो, या ठिकाणी अजून एक पर्याय असा करायचा आहे की ताबडतोब जरी झाडं नीट नाही झाली तरी या ठिकाणी दुसरा जो पर्याय येतो तो म्हणजे झाडांना पूर्ण स्टेटमेंट सांगतो मी, जे पिवळे पडलेले झाड आहे वेगवेगळ्या कारणामुळं. आता या ठिकाणी हे मुख्य तीन कारण तर सांगितले, परंतु पिवळी पडलेली झाडं नीट कशी करायची याच्यावर येऊया. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी एक काम करायचंय की झाडांना जे पण झाड पिवळं पडलेले तर त्या ठिकाणी पहिली ड्रिचिंग जी करायची ते म्हणजे ब्लू कॉपर. ब्लू कॉपरच्या साहाय्याने ब्लू कॉपर जे आहे तर ते आपल्याला या ठिकाणी प्रति लिटरसाठी 2.5 ते 3 ग्रॅमची या ठिकाणी सुरुवातीची पहिली ड्रिचिंग झाडांना करायची, जेणेकरून ठिबकच्या साहाय्याने करा. ज्या ठिकाणी आपलं ठिबक आहे, वारंवार ठिबक आणलेलं आहे आणि ठिबकमुळे आपली झाडं पिवळी पडलेली आहेत तर त्या ठिकाणी पहिलं ड्रिप चालू करा आणि तिथं ब्लू कॉपर प्रति एकरी 1 किलो ते 1.5 किलोच्या हिशोबाने आपण 1 एकरला ब्लू कॉपरची ड्रिचिंग म्हणा किंवा त्याचबरोबर ठिबकच्या साहाय्याने म्हणा आपण हे देऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी आपण बुरशी गायब केली, बुरशी गायब होणार. नंतर या ठिकाणी ब्लू कॉपर आणि त्याला ब्लू कॉपर हे आपल्याला बेस्ट ऑप्शन आहे, जेणेकरून कमी खर्चामध्ये आपलं 100% रिझल्ट याचे भेटत असतात. मित्रांनो, या ठिकाणी बुरशी पहिले आपण या ठिकाणी गायब केली. त्याच्यानंतर आपल्याला झाडांच्या मुळा वाढवायच्यात. मुळा वाढणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यानंतरच त्या अन्नद्रव्य उचलणार आहे. पहिलं जे मुळांना बुरशी आलेली ती गायब करणं गरजेचं आहे, म्हणजे ब्लू कॉपर. त्याच्यानंतर झाडांच्या मुळा वाढवायच्या तर केली. त्याच्यानंतर दुसरं जे घ्यायचं आहे ते म्हणजे मायकोरायझा.
मायकोरायझा या ठिकाणी आपल्याला मायकोरायझा सहाय्याने झाडांच्या मुळांची वाढ होत असते आणि त्याचं इथं जैविक बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशकाचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. जैविक बुरशीनाशकाचा वापर, मायकोरायझाचा वापर आपण एकत्र करू शकतो की त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा घेऊ शकतो, सोडोमोनास घेऊ शकतो किंवा इतर अन्य जे आहेत तर ते सुद्धा घेऊ शकतो. जे बुरशीचा कॉम्बो भेटतो, बुरशीनाशकाचा जो कॉम्बो भेटतो तर तो आपण घेऊ शकतो आणि मायकोरायझा प्लस जैविक बुरशीनाशकाचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. आता वेळ आलेली आहे. आपण सुरुवातीला काय केलं की ब्लू कॉपरच्या साहाय्याने बुरशी गायब केली, नंतर मायकोरायझा साहाय्याने आणि जैविक बुरशीनाशकाच्या साहाय्याने झाडांची जी राहिली साहिलेली बुरशी पण गायब होणार, त्याचबरोबर मायकोरायझा झाडांची मूळ वाढवण्यास कारणीभूत ठरणार आणि मुळं वाढल्यानंतर आपल्याला त्याला अन्नद्रव्याचा पुरवठा करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी अन्नद्रव्य देताना सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला या ठिकाणी द्यायचे. सूक्ष्म अन्नद्रव्य कोणत्या चांगल्या कंपनीचे आपण घेऊ शकतो आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हे आपल्याला त्याच ठिकाणी द्यायचे. दुपारी 12 वाजता ज्या ठिकाणी पडते तर त्या ठिकाणी आपल्याला अन्नद्रव्य द्यायचे, सूक्ष्म अन्नद्रव्य. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अमिनोवेस्ट टॉनिक द्यायचंय, इसाबियन किंवा दुसरं पण आपण देऊ शकतो जे चांगल्या क्वालिटीचं असेल ते. त्या ठिकाणी मित्रांनो त्याचा पुरवठा हा झाडांना होणं गरजेचं आहे. बुरशी गायब झाली, मूळ वाढली आणि त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य दिले, त्याचबरोबर अमिनोबेस्ट टॉनिक दिलं म्हणजे झाडांना आता खाण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी वरतून एक स्प्रे घ्यायचा आहे. या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून आपण आता वरून जे झाडांना पाहिजे असतं तर जे आपण खालून तर प्रक्रिया करतो, परंतु जे वरतून जे आपण फवारणी करतो तर याचे रिझल्ट थोडेसे फास्ट भेटतात. मित्रांनो, या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून आपल्याला एक घ्यायचं आहे कीटकनाशक. कीटकनाशक हे आपलं साधं जरी असलं तरी चालन. कीटकनाशकानंतर आपल्याला त्या ठिकाणी दुसरं जे घ्यायचंय ते म्हणजे विलीवूडचं विलबॉन्ड किंवा ब्रँड. या ठिकाणी ब्रँड जरी घेतलं मित्रांनो तरी चालेल. चांगलं घ्यायचंय जेणेकरून झाडांची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली पाहिजे. पानाद्वारे जी प्रकाश संश्लेषण क्रिया होत असते किंवा अन्न चयापचयाची क्रिया होत असते तर त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक चांगलं टॉनिक घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी ब्रँड किंवा आपण या ठिकाणी विलबॉन्ड याचा वापर करू शकतो आणि त्याचबरोबर दुसरं बाहेरचं जे अम्बिशन आहे त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी हे दोन आणि त्याचबरोबर आपल्याला वरून जी फवारणी करायची आहे त्याच्यामध्ये बुरशीनाशक चांगलं असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या झाडांवरती जेवढी पण बुरशी आहे तेवढी ती गायब झाली पाहिजे आणि त्याच्यानंतरच हे व्यवस्थितरित्या वरती चालणार आहे किंवा शेंडा काढणार आहे. याच्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे आणि बुरशीनाशक म्हणजे आपण या ठिकाणी रेडोमिल गोल्ड घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर आपण या ठिकाणी साप पावडरचा सुद्धा वापर करू शकतो किंवा आपण या ठिकाणी एलियटचा सुद्धा वापर करू शकतो.
मित्रांनो, ही झाली आपली फवारणी, हे झालं आपलं वरचं जे खालून देण्याचं शेड्यूल. परंतु एका याने आपलं भागणार नाही, तर याचबरोबर आपल्याला परत या ठिकाणी अन्नद्रव्यामध्ये डबल आपल्याला ज्यावेळेस ड्रिचिंग करायचे त्यावेळेस पुन्हा एकदा आपल्याला खालून 19 19 19, जेणेकरून झाडांना तिन्ही अन्नद्रव्याचा पुरवठा होईल आणि त्याच्यानंतर झाडं ही अन्नद्रव्य ग्रहण करायला तयार होतील. आणि त्याच्यानंतर 19 19चा आपण पहिला अन्नद्रव्य तर दिली सूक्ष्म अन्नद्रव्य, परंतु 19 19 हे वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून आपण त्याचा पुरवठा सुद्धा झाडांना एकरी आपल्याला या ठिकाणी 5 ते 6 किलोचा करायचा आहे. 5 ते 6 किलो या ठिकाणी आपल्याला अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे 19 19चा. याच्या माध्यमातून आपल्या झाडावरती जर थोडासा पिवळेपणा अजून दिसायला लागला तर याच्यामध्ये झिंक प्लस फेरस 7 दिवसाचा अंतर सोडून प्लस झिंक आणि फेरस या ठिकाणी आपल्याला दोन्हींचा वापर या ठिकाणी ड्रेचिंगच्या माध्यमातून करायचा आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस झाडं पिवळी पडलेली असतात त्यावेळेस जेवढी झाडं आपली पिवळी पडलेली आहेत तर त्यांची व्यवस्थितरित्या आपली झाडं नेमकं कोणत्या कारणामुळे पिवळी पडलेली ही गोष्ट लक्षात येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरच आपल्याला या पद्धतीनं आपण जे झाडं जागेवर स्टॉप झालेले आहेत, फक्त पिवळे पडलेले आहेत, ऍक्टिव्ह आहेत पण झाडं पिवळी पडलेली आहेत, तर त्या झाडांना टाचणी करून आपल्याला हे सर्व प्रक्रिया करणं गरजेचं आहे. जर झाडं हे खोड सडीमुळं जर पिवळी पडलेली असेल तर त्याच्यावरती ही एवढीच प्रक्रिया करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आता इथं सांगितलं होतं की बाविस्टीन किंवा रेडोमिल यांचे ड्रेचिंग करा आणि त्याच्यानंतर त्याचं खोड धुवून घ्या. परंतु जर मुळांना ऑक्सिजन लेवल कमी पडत असेल तर ही प्रक्रिया करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण हे शेड्यूल आपल्याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली झाडं ही हिरवीगार झाले पाहिजे. प्रथमतः तर या झाडांना पूर्ण एक प्रक्रिया होणार. सुरुवातीला ते झाडं ज्यावेळेस आपण हे पूर्ण शेड्यूल हँडल करू त्यावेळेस पहिली आघाडी जी येणार ती म्हणजे थोडीशी पिवळसर येणार. त्याच्यानंतर झाडांची तीच पानं तर ती हिरव्या कलरकडे जाणार, म्हणजे पिवळ्या पानामधून त्याच्यावरती हिरवेपणा यायला सुरुवात होईल. आणि त्याच्यानंतर जी दुसरी आघाडी झाडं फोडणार तर ती मात्र 100% आघाडी हिरवीगार असणार आणि आपली झाडं या माध्यमातून पूर्णतः हिरवीगार झाडं होणार आणि पिवळी पडलेली झाडं 100% हिरवी करण्याचा फॉर्म्युला आपल्या समोर आहे. आणि हे पूर्ण अनुभवाचे बोल आहेत, याचं त्याचं ऐकून किंवा पुस्तकात वाचून झालेली प्रक्रिया नाही, तर ही पूर्णतः स्वतः घरी करून त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांचे प्लॉट आपण या पद्धतीने हँडल केलेले आहेत आणि त्यांना 100% रिझल्ट या ठिकाणी भेटलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही पिवळे पडलेली झाडं काढून टाकण्याऐवजी त्याच्यावरती थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन जर काम केलं तर निश्चितच आपली बागी पिवळी पडणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि हो, काही जर समस्या असतील, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून आपण त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ नक्की बनवू. धन्यवाद.